आपणा सर्वांचे स्नेही आणि ज्येष्ठ मार्गदर्शक काष्टीतील आपले भगवान आबा पाचपुते आज यांचा वाढदिवस आहे. ते 70 वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. त्या त्या अनुषंगानं अनेक सहकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडूनच नेमक्या काय शुभेच्छा आहेत आपण जाणून घेऊयात. तुम्ही काय द्याल शुभेच्छा आबांना?
आदरणीय भगवानरावजी आबा पाचपुते हे आज या ठिकाणी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी सर्व सहकारी, काष्टी पंचक्रोशीतील सर्व सहकारी, त्यामध्ये पंढरीला पायीवारी जाणारा दिंडी सोहळा असेल, त्याचप्रमाणे नवभारत माध्यमिक विद्यालय असेल व काष्टी गावातील सर्व सहकारी मंडळी असेल, या सर्वांच्या वतीनं आबांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आबांचं कार्य हे खरोखरच कौतुकास्पद आहे, कारण सांप्रदायिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आणि एक आदर्श असं काम आणि एक आदर्श असं व्यक्तिमत्व हे आदरणीय आबांचं आहे, हे सर्वांना ज्ञात आहे. आणि असं एक चांगलं आणि उत्कृष्ट कार्य करणारा एक लोकाभिमुख नेता किंवा कार्यकर्ता म्हणून एक त्यांची या तालुक्यामध्ये नव्हे या जिल्ह्यामध्ये एक वेगळी ओळख आहे. आणि अशा महान व्यक्तीला आज या ठिकाणी त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करतो. त्यांना त्यांच्या या 70व्या वाढदिवसाच्या माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, आपणा सर्व सहकारी उपस्थितांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं यापुढील भावी आयुष्य हे अशाच प्रकारे चांगलं कीर्तीचं उज्ज्वल आणि यशाचं शिखर गाठणारं आणि एक उल्लेखनीय असं कार्य करणारं हो, अशी या ठिकाणी त्यांच्या भावी पुढील आयुष्यासाठी मी या ठिकाणी त्यांना हार्दिक अशा अंतकरणापासून शुभेच्छा करतो. रामकृष्ण हरी.
त्यांच्या सहकाऱ्यांचा आभार या ठिकाणी आबा आपल्याला सांगतायत.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये, संप्रदाय क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक वर्ष मी गेली 40-45 वर्षापासून जे काम करतो त्याचा अलौकिक असं कार्य असताना त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांशी, लोकांशी माझा जो संबंध आला आणि त्या संबंधामधून वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी जे आमचे कार्यकर्ते, शेतकरी बंधू, कार्यकर्ते सर्व येतात, त्यांना खरं तर मी इथे लाख लाख धन्यवाद देईन की सहकार क्षेत्रामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये गेली 20-25 वर्ष काम करताना त्या ठिकाणी लोकांचा, शेतकऱ्यांचा संपर्क आला, त्यातूनही माझी मित्रमंडळी जोडली गेली. काष्टी सोसायटीसारख्या क्षेत्रामध्ये 40 वर्ष काम केलं, तिथूनही शेतकरी मित्रमंडळी चांगल्या कामामध्ये जोडली गेली. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था मी सुरू केली, त्याच्यामध्ये सुद्धा 20-22 वर्ष त्या शिक्षण संस्थेमध्ये अतिशय चांगलं काम चालल्यामुळे 100% निकाल आमच्या सर्व शाखेंचा लागतो आणि त्याच्यामधून अनेक मित्रमंडळी या ठिकाणी माझ्याशी जोडली गेली आणि त्यातून ते वाढदिवस आपण साजरा करत नसतानासुद्धा वाढदिवसाच्या दिवशी ते शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि त्या ठिकाणी धन्यवाद देऊन जातात. या ठिकाणी मी सर्वांचंच खरं तर कार्यकर्त्यांचं, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानेल. धन्यवाद.
आबा, मला तुम्हाला असं विचारायचं की तुम्ही एक आमच्यासाठी मोठा आधारवड आहात. अनेक उन्हाळे पावसाळे आपण पाहिले आहेत, अनेक राजकीय असेल, सामाजिक असेल, ह्या क्षेत्रामध्ये त्या पुलाखालून गेलेलं पाणी तुम्ही पाहिलेलं आहे. आमच्या तरुणांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल मोलाचा?
या ठिकाणी मी तरुणांना निश्चित माझ्या याच्यावरून सल्ला देईल की मी 70 वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना शेवटी स्वकष्टाला फार महत्त्व आहे. याच्यामध्ये माणूस रोज उठतो आणि गरम पाण्याने साबणाने आंघोळ करतो, तो मात्र फक्त कपडे बदलतो. पण तुम्ही कष्ट केलं आणि त्या कष्टाच्या घामातून जर तुमची आंघोळ झाली तर तुम्ही जीवन बदलू शकता. हे या ठिकाणी मी अनेक कार्यकर्त्यांना सांगत असतो की स्वकष्टावरती, स्वतःच्या विश्वासावरती सगळं तुम्ही काम करा, निश्चित समाजामध्ये तुम्हाला नावलौकिक झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी गेली 17 वर्षे पायवारी करतो, त्यामधून सुद्धा लोकांना हाच मी संदेश देतो की संप्रदायाच्या भूमिकेमधून आपण नेहमी लोकांच्यावरती परोपकार करण्याचं त्या ठिकाणी आपण हे ठेवलं पाहिजे आणि भान ठेवून आपण समाजामध्ये वागलं पाहिजे. चुका दुरुस्तीला त्या ठिकाणी मागं टाकलं पाहिजे. संप्रदायामध्ये माणसं जोडली गेली पाहिजे. ज्या ठिकाणी सामाजिक काम करतो त्या ठिकाणी समाजामध्ये चांगल्याच पद्धतीचं काम करावं, अशा पद्धतीचा या ठिकाणी मी तरुणांना नेहमी सल्ला देत असतो, माझ्या सहकाऱ्यांना सल्ला देत असतो.
आबांनी सुंदर सल्ला आम्हा सर्वांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. मी Daksh Times 24 लाईव्हच्या वतीने मी आबांना खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.